अन्न देणारे जी दोन कामं झाली त्याच्यामध्ये माचा सारख्या जवळजवळ साडेतीन हजार फूट उंचीवरच्या गावाला रस्ता नेऊ शकलो हे सुद्धा एक आनंद देणार काम आहे पक्षी कावेळ झाली म्हणून बोलत असते पण एरवी भेटल्यानंतर ते घट्टपेटी मारून शुभेच्छा देतात देता। मग असे अभिजित एकशे त्यांनी भूमिका मांडली ही खूपच भूलके आहे केवळ आणि केवळ के के रिफायनरी हा कोकण साठी आहे की गुजराती मारवाडे दलालांनी ज्या जमिनी विकत घेतल्या त्यांच्यासाठी आहे भाजपाच्या स्पष्ट करावं जर लोटे परशुरामचा आजही प्रदूषणाने तिथले उद्भवणाऱ्या ज्या काही वेगवेगळ्या रोगराही आहेत त्याच्या अद्यापही का त्याच्यावर उपाय नाही आला आणि मग रिफायनरी सारखा प्रकल्प कोकणच्या विनाशाला कारणीभूत ठरणारा प्रकल्प जो आहे मच्छिमारांसाठी मच्छीमारांच्या जीवावर येणारा तो कार्य जो प्रकल्प आहे त्याऐवजी आम्ही मागणी के हो थी, केली होती की ठीक आहे तुम्ही पेप्सीचा मोठा प्रकल्प आम्हाला लवकर द्या कागद प्रकल्प आम्हाला तातडीने लवकर द्या धोडा मार्गचा एन आय एम पी प्रकल्प जो शंभर जवळजवळ पाचशे कोटी रुपये खर्च करून येणार होता माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यावेळेला त्यांना जमीनही दिलेली आहे महसूल खात्याने जमीन दिलेली आहे तो प्रकल्प आ, सरकार बदली झाल्यानंतर ताबडतोब त्याच्यावर फुली मारली अनेक प्रकल्प अशा आहेत स्वदेश दर्शन योजना टप्पा दोन आहे या स्वदेश दर्शन योजनेमध्ये कोस्टल एरिया बरोबरच हिली सर्किट सुद्धा तुम्ही सहभागी करून घ्या जेणेकरून आज जे साधारण पंधरा वीस लाख जे पर्यटक येतात ते किमान पन्नास लाखाच्या जा पुढे जावेत यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर आम्हाला तयार करून द्या स्वदेश दर्शन दोन हा जो टप्पा आहे त्यामध्ये नक्की मी आभार मानेन माननीय पर्यटन मंत्री महोदयांचा केंद्रीय पर्यटन मंत्री महोदयाच माझ्या विनंतीनुसार त्यांनी त्याचा सहभाग केलेला आहे पण त्याचबरोबर महत्वाचा प्रश्न जो राहिलेला आहे की रत्नागिरीचा विमानतळ रत्नागिरीचा विमानतळ जो सध्या आहे त्याला जी जागा उपलब्ध करून पाहिजे रत्नागिरी विमानतळ आणि सिंधुदुर्ग विमानतळ उडान योजनेमध्ये घेण्याची विनंती मी तत्कालीन हवाई वाहतूक मंत्री माननीय सुरेश प्रभू साहेब असताना केली होती सुदैवाने ते दोन्ही एअरपोर्ट आरसीएस आर खाली मंजूर झाले उडान योजने खाली मंजूर झाले सिंधुदुर्ग का कार्यान्वित झाला पण रत्नागिरीचा होऊ शकला नाही तो एक राहिलेला प्रश्न महत्त्वाचा आहे महाविकास आघाडीच चर्चा अत्यंत चांगल्या वातावरणात होतात खुल्या खेळीमेळीच्या वातावरणात होतात एक कधी एका तासामध्ये सुद्धा तो प्रश्न सुटू शकतो पण काही जरी झालं तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी एकत्रितपणे राहणार एकत्रितपणे निवडणुका जिंकतात आणि एकत्रितपणे वरिष्ठ नेते त्यांच्याशी बोलतात आणि मला आशा आहे की लवकरात लवकर स्पष्ट व्हावी आम्हालाही प्रामाणिकपणे वाटत की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा सन्मान आघाडीने करायचा ठरवलेला आहे आघाडी मधून त्यांना प्रत्येक वेळेला सन्मानाने चर्चेला बोलवलं जात त्यांचे त्यांच्या पक्षाचे विचार ऐकले जातात आणि महाआघाडीच्या वतीने या आघाडीच्या वतीने बाळासाहेब आंबेडकरांसहित त्यांच्या पक्षाला सुद्धा चांगलं राजकीय स्थान आघाडीमध्ये देण्याचा प्रयत्न चालू आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार काय तीन ठिकाणाने काम बिघाड आता एकमेकांच्या कडे खेचायला तरी सुरुवात केलेली आहे आणि म्हणून गुजरात उत्तर प्रदेश उत्तर प्रदेश सारख्या मोठ्या राज्यामध्ये एक्कावन जागा जाहीर होतात आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांनी भाजपला जन्म देण्यासाठी योगदान दिलेलं आहे त्या आदरणीय घडकरी साहेबांचं नाव पहिले आधीमध्ये येऊ शकत नाही हे भारतीय जनता पक्षाला हे नमुष्के आमदार खासदार पळून देण्यामध्ये आणि त्या पळून नेल्यानंतर जे काय धगडसिंगाला घातला गेला होता तो सुद्धा मीडियावरून तुम्ही पाहिलेला आहे उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री पदाचा त्याग करून वर्षा बंगला सोडल्यानंतर दारू पिऊन टेबलावर नाचणारे ही गद्दारांचे अवतार हे अख्या देशाने पाहिलेले आहे त्यामुळे असिम सरोदे साहेब जे सांगतात ते सत्य आहे माननीय विश्वभर चौधरी जे सांगतात ते सत्य आहे आणि लोक हे सत्याच्या बाजूनेच उभे राहणार आहेत

अविनाश लाड साहेबांनी सांगितलं ते महत्वाचं आहे दोघे एकत्र झाल्यानंतर जे लीड मिळेल ते लीड कोण सोडू शकणार नाही काही लोकसभेच्या नाही आता फक्त आणि फक्त फर्तन लोकसभेच्या निवडणुका आहे विधानसभा आणि येणाऱ्या विधान परिषदा यांच्या बाबतच्या सुद्धा चर्चा अत्यंत सौदारपूर्ण वातावरणामध्ये होईल आणि प्रत्येक पक्षाचा सन्मान राखण्याचा प्रयत्न केला जाईल टाइम्स डिजिटल ला, लाइक करा सबस्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका पाहत राहा टाईम्स डिजिटल